ठीक आहे, हां सांगू का?
नंबर सांगा मोबाईल.
बरं ठीक आहे, नंबर घ्या लिहून, 986087, 986087 7049, 9860877049, डॉक्टर समाधान सुरवसे, 9860877049. तुम्हाला काय अपेक्षित आहे का आणखीन की बाबा हे माहिती राहिली किंवा हे माहिती द्या?
शेणखत, पोल्ट्री खत ही ज्यावेळेला भट्टी लावलेली चांगली का कसं?
हा, आता बऱ्याच ठिकाणी बघा रासायनिक खतांची किंवा सूक्ष्म अन्न घटकाची भट्टी लावून दिली जाते किंवा काय केलं जातं त्याच्यामध्ये शेणखत किंवा गांडूळ खत ठेवलं जातं आणि ते शेतामध्ये वापरलं जातं. अतिशय योग्य पद्धत आहे ही. सूक्ष्म अन्न घटक असणारं कुठलंही खत मुख्य अन्न घटकामध्ये कधीही मिक्स करायचं नाही. सूक्ष्म अन्न घटक अगोदर 1:10 म्हणजे 1 किलो सूक्ष्म अन्न घटक घेतलं की 10 किलो त्याच्यामध्ये कुजलेलं शेणखत किंवा गांडूळ खत टाकून ठेवायचं आहे. 10 दिवसाची शिफारस आहे. मी नेहमी सांगतो, नाही जमलं तुम्हाला कमीत कमी एक रात्र तरी ठेवा त्याच्यामध्ये, का ते सेंद्रिय आवरण त्या खताभोवती झालंच गेलं पाहिजे. सूक्ष्म अन्न घटक म्हणजे काय, हे सगळे धातू आहेत, जस्त असेल, लोह असेल, बरोबर आहे ना, कॉपर असेल, मॅग्नीज असेल, हे एकमेकांमध्ये मिक्स झालं किंवा मुख्य अन्न घटकामध्ये मिक्स झालं तर काय होतं, त्यांची एकमेकांशी रासायनिक अभिक्रिया होते. जे अन्न घटक आहे त्या अन्न घटकाचा ऱ्हास होतो आणि त्यामुळे काय होतं की जे अन्न घटक त्या पिकाला मिळू शकत नाहीयेत. त्यामुळे मी सुरुवातीला सांगितलं की मुख्य अन्न घटक तुम्ही मिक्स करताय ना, तुम्हाला सोयीस्कर होतं ना टाकायला, ठीक आहे, पण कमीत कमी त्या ढिगाऱ्यामध्ये कमीत कमी 4-5 पोते तरी गांडूळ खत टाका किंवा कुजलेली मळी टाका किंवा बाजारामधले कुठलाही सेंद्रिय पदार्थ, आता वेगळे सेंद्रिय पदार्थ भेटतात चांगल्या कंपनीचं, त्याचा तरी वापर करा की जेणेकरून त्या खतांची कार्यक्षमता टिकून राहील. आणखीन काय काय?
पुन्हा एकदा नंबर सांगा.
9860877049, 9860877049.
माती परीक्षण दिली तर किती दिवसात रिपोर्ट येतो
हां, माती परीक्षणाला दिल्यानंतर कमीत कमी 15 दिवस लागतात मातीचा नमुना चेक व्हायला. तुम्हाला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कोणी रिपोर्ट दिला तर समजायचं हे सगळं चुकीचं आहे, बोगस आहे, बरोबर आहे?
आणि तो किती दिवस चालतो माती परीक्षण केलेलं?
हा, माती परीक्षण कमीत कमी 3 वर्षातून एकदा केलेलं असावं. पण मी ऊस पिकाचा जर विचार केला तर मी नेहमी सांगतो की एका वर्षातून माती परीक्षण करावं, कारण काय होतं, आपण रासायनिक खतांची मात्रा प्रचंड प्रमाणामध्ये देतोय, तेवढा वापर पिकाकडून होत नाही, तेवढं त्या जमिनीमध्ये काय होतंय, स्थिर होतंय किंवा फिक्स होतंय. पण शक्यतो 3 वर्षातून एकदा तरी माती परीक्षणाचा रिपोर्ट किंवा माती तपासणी असावी. ते एक सांगतो थोडक्यात आणखीन.
माती परीक्षण करत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की मातीचा नमुना हा योग्य पद्धतीने घेतला गेला पाहिजे. ह्याच्याकडे शेतकऱ्यांचं पूर्णतः दुर्लक्ष होतं. मातीचा नमुना काढून आणतात शेतकरी. कसा आणतात नमुना? चार कोपऱ्यावर आणि मधला आणतात. ही पद्धत पूर्णतः चुकीची आहे. आपल्याला मातीचा नमुना हा तिरक्या पद्धतीने किंवा झिगझॅग पद्धतीने घ्यायचा आहे. तिरकी पद्धत किंवा झिगझॅग पद्धत म्हणजे काय? समजा ही तुमची जमीन आहे, बरोबर आहे. मातीचा नमुना हा इथे घेतला, पुढचा नमुना हा तिरक्या पद्धतीने या बाजूला घ्यायचा आहे, त्या पुढचा नमुना तिरक्या पद्धतीने ह्या बाजूला, त्या पुढं तिरक्या पद्धतीने ह्या बाजूला. हे अशा पद्धतीने मातीचा नमुना काढायचा आहे. तिरकी पद्धत ह्याला झिगझॅग पद्धत किंवा सर्पिलाकृती पद्धत म्हटलं जातं. नमुना हा बांधापासून आत 10 फूट आत अंतरावरती घ्यायचा आहे, बरोबर आहे. नमुना घेत असताना झाडाखालचा नमुना घ्यायचा नाही. विहीर असेल किंवा बोरवेल असेल किंवा गाईचा गोट, काही शेतामध्ये गोठा असतो, घर असते, उकरंड असते, तिथला नमुना घ्यायचा नाही. पाण्याच्या दंडातली त्या पाटातला नमुना घ्यायचा नाही. पाचड जाळला असेल तर नमुना घ्यायचं कष्ट अजिबात करायचं नाही. जमिनीमध्ये सेंद्रिय रासायनिक खत टाकला असेल तर 3 महिने तिथला नमुना घ्यायचा नाही. नमुना घेत असताना खड्डा घ्यायचा आहे. बऱ्याच ठिकाणी तुमचं कन्फ्युजन केलं जातं, व्ही आकार काढा ना अमुक आकार काढा. दुर्लक्ष करायचं. एक खड्डा घ्यायचा, किती खड्डा घ्यायचा? आपला कोपरा त्या खड्ड्यामध्ये जाईल एवढा खड्डा घ्यायचा आहे. तो 1 फुटाचा खड्डा होतो, 30 सेंटीमीटरचा. खड्डा घेतल्यानंतर वरची माती जी आहे, जी लूज माती किंवा आपण मोकळी माती म्हणतो, ती माती बाजूला सारायची, खड्ड्यामधली माती बाजूला करायची आणि माती खड्डा घेतल्यानंतर त्या खड्ड्यातली माती वर पासून खालपर्यंत खरडून किंवा तासून घ्यायची आहे. खड्ड्याच्या बुडातली माती घ्यायची नाही आणि वरची सुट्टी माती घ्यायची नाही. तो जो खड्डा आहे तो खड्डा काय करायचा आहे, तो थर खरडून घ्यायचा आहे, बरोबर आहे ना? समजलं का? तासून किंवा खरडून घ्यायचा आहे. तो घेत असताना तिथं लोखंडी साहित्य आपल्याला वापरायचं नाही. लोखंडी साहित्य वापरलं की सूक्ष्म अन्न घटकाचं प्रमाण त्या मातीमध्ये जास्त येऊ शकतं. मग काय वापरायचं तिथं? स्टेनलेस स्टीलचं साहित्य वापरा. काही तुम्ही घरातलं उलताना पळी वापरू शकता किंवा लोखंड ह्याची लोखंडाचं कुठलंही माध्यम न वापरता प्लास्टिकचं तुम्ही तिथं एखादं साहित्य वापरू शकता किंवा लाकडाची पट्टी वगैरे असेल ते आपण फक्त तो थर खरडून घेण्यासाठी आपण वापरू शकतो. अशी माती काय करायची आपल्याला एका हेक्टरमध्ये सर्वसाधारणपणे 10 खड्डे घेणं अपेक्षित आहे. आता खड्डे घेत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, जमीन जर आपल्याला डोळ्यांनी वेगवेगळी दिसत असेल तर कधी वेगवेगळी दिसते? मातीचा कलर वेगळा दिसतो बघा. काही ठिकाणी क्षार जमा झालेले दिसतात, काही ठिकाणी मातीचा निचरा लवकर होतो पाण्याचा मातीमधून, काही ठिकाणी पाणी साठवून राहते, काही ठिकाणी मातीची खोली कमी आहे, काही ठिकाणी जास्त आहे, मुरमाड जमीन आहे, खोलकाळी जमीन आहे. अशा वेळेस हा नमुना जो आहे हा नमुना वेगवेगळा घ्यायचा आहे, तो एकमेकामध्ये मिक्स करायचा नाही. 10 खड्ड्यामधून एका खड्ड्यामधून 2 ओंजळ माती घ्यायची, ती अंदाजे अर्धा किलो माती होईल.
बरोबर आहे. 10 खड्ड्यामधून तुमची ती 4-5 किलो माती होईल. चांगल्या स्वच्छ कापडावरती घ्यायचे, कुठल्याही खताचं पोतं तिथं वापरायचं नाही. त्याचे 4 समान भाग करायचे, ती चांगली मिक्स करायची, त्यामधले दगड गोटे काडी कचरा असेल तो बाजूला करायचा, 4 समान भाग करायचे, त्यामध्ये अधिक चिन्ह काढायचं सरळ एक. 2 तिरके भाग कसे, तिरके भाग कुठले तुम्ही काढून टाका, 4 समान भाग झाले पाहिजेत, लक्षात घ्या. ते भुईमुगाच्या इश्यासारखं करायचं नाहीये. भुईमुगाचे इश्ये काय करतो मालक, स्वतःकडे मोठे करतो आणि तिकडे छोटे ठेवतो तो, बरोबर आहे ना? तसं करायचं नाही, 4 समान भाग झाले पाहिजेत. 2 तिरके भाग काढायचे, राहिलेले 2 भाग परत मिक्स करायचे, परत त्याचे 4 समान भाग करायचे, परत 2 तिरके काढायचं. असं कुठपर्यंत करायचं, आपली माती 1 किलो राहत नाही तोपर्यंत. 1 किलो माती चांगल्या माती परीक्षण प्रयोगशाळेमध्ये पाठवायची, जिथं शिकलेले लोक काम करतात. शेतकरी काय करतात, 2 सारखे नमुने 2 वेगवेगळ्या प्रयोगशाळेमध्ये पाठवतात, दोघांचे रिझल्ट वेगवेगळे येतात, बरोबर आहे. जिथं शिकलेले लोक आहेत तिथं काय करायचं, तो नमुना पाठवायचा, जेणेकरून चांगल्या पद्धतीने त्याचं पृथक्करण होईल, अनालिसिस होईल आणि तुम्हाला चांगल्या पद्धतीने तुम्हाला तिथं रिझल्ट भेटेल आणि त्या रिझल्टच्या अनुषंगाने तुम्हाला रासायनिक खतांचं व्यवस्थापन तिथं करता येईल. तुम्ही वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला माती पाठवू शकता, कुरिअर करू शकता. आपल्याकडे 860 रुपये चार्जेस आहेत एका माती परीक्षणाचे. त्यामध्ये सामूक, क्षारता, सेंद्रिय कर्ब, चुनखडीचं प्रमाण किती आहे, मुख्य अन्नघटक किती उपलब्ध आहेत, सूक्ष्म अन्नघटक किती उपलब्ध आहेत, तुमचा हंगाम कोणता आहे, जात कोणती आहे, त्या अनुषंगाने तुमचा एरिया किती आहे. 1 एकरच लागण करायची आणि तुम्हाला एका एकराचंच रासायनिक खतांचं नियोजन आम्ही देतो, उगाच हेक्टरीमध्ये देत नाही, परत तुमचं तिथं कन्फ्युजन होतं. एकच एकर लागण करायचे आणि हेक्टरचं रूपांतर परत एकरामध्ये कसं करायचं ते. त्यामुळे तुमचं जेवढं क्षेत्र आहे तेवढ्याच क्षेत्रासाठी रासायनिक खतांची मात्रा आम्ही देतो, ड्रीपचं शेड्यूल देतो आणि वसंत शुगर इन्स्टिट्यूटचे काय वेगवेगळे जे प्रोडक्ट आहेत त्या सगळ्या प्रोडक्टचं जे शेड्यूल आहे, 60 दिवसांनी, 90 दिवसांनी असेल किंवा 65 दिवसांनी असेल, काय काय वापरायचं आहे ते सगळं शेड्यूल त्या रिपोर्टवरती असतं. त्यामुळं काही कुणाला विचारायची आवश्यकता लागत नाही. आपल्या कोणता प्रकार आहे, अन्न घटक किती आहेत, कोणत्या अवस्थेमध्ये किती द्यायचे रासायनिक खतं, तुमच्या जमिनीच्या प्रकारानुसार आणि तुमच्या जमिनीच्या क्षारतेनुसार रासायनिक खतं ही वेगवेगळी असतात, लक्षात घ्या. जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण जास्त आहे, क्षार जमिनीमध्ये जास्त आहेत, अशा ठिकाणी सिंगल सुपर फॉस्फेट आपल्याला वापरायचा नाही. अशा ठिकाणी युरियाचा वापर सुद्धा आपल्याला प्रमाणापेक्षा जास्त वापरायचा नाही. तिथं अमोनियम सल्फेटमधून काही नत्राचा डोस गेला पाहिजे. तिथं DAPचा वापर करायचा, 1846चा वापर तिथं आपल्याला करायचा आहे. SOP म्हणजे सल्फेट ऑफ पोटॅश आहे, जो आपण MOP ऐवजी त्याचा सुद्धा काही प्रमाणामध्ये आपल्याला वापर करायचा आहे. तर त्या अनुषंगाने रासायनिक खतांची तिथं मात्रा दिली जाते प्रकारानुसार आणि जमिनीमध्ये असणाऱ्या गुणधर्मानुसार. त्यामुळे माती परीक्षण केलं की तुमचा पुढचा सगळा जो काय म्हणजे काय तुमची अडचण आहे ती सगळी अडचण तिथं काय होते, संपते. मातीच्या प्रकारानुसार, मातीच्या थोडक्यात काय आपला आजार कोणता आहे त्या आजारानुसार औषध वेगवेगळे असतात, तशा पद्धतीने मातीच्या प्रकारानुसार रासायनिक खतं सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. ठीक आहे, आणखीन काय आहे का अडचण?
आहे का अडचण काय असेल तर नंबर दिलेला आहे, तुम्ही कधीही फोन करू शकता. ठीक आहे, माझं हे ऐकून घेतलं त्याबद्दल तुमचा आभारी आहे. त्याच पद्धतीनं आम्हाला इथं हे श्रमजीवी जे संस्था यांनी बोलवलं आणि मार्गदर्शन करण्याचे जो काही आम्हाला अवधी इथं मिळवून दिला त्याबद्दल मी सगळ्यांचा आभारी आहे. धन्यवाद.